मम्मी पडायचं
मी पण. तर हाय फ्रेंड्स, आम्ही चाललोय बाजारला. धर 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 धर. Good evening all friends. तर मी आज गाडीवर चालले आणि कुठे चालले तर मी सुंदरी सोबत चालले बाजारला. तर मी सुंदरी सोबत चालले बाजारला आणि बाजारला मी काही बाजार करायला नाही चालले. ही ह्या मॅडम मला फक्त पिशवी धरण्यापुरतं नेतात. मी पिशवी
अगं सुंदरी काय म्हणते मला, दिदे म्हण, दिदे दिदी आहे मी तुझी.
पब्लिक तुला सुंदरी म्हणून ओळखतं ना गो, आपली फॅमिली आहे ना.
अय्या
तर
मला मला असं वाटतं तू व्हिडिओ फक्त माझ्या डोळा दाखवते एका साईडचा.
ते मला येतो कॅमेरा धरायला. तर मित्रांनो, मी जे व्हिडिओ शूट करते ना,
इकडून घ्यायचं, इकडून नाही.
मला कळतं. तर तर मित्रांनो, मी जेव्हा इथे व्हिडिओ शूट करते त्यावेळेस तुम्हाला ते कसे वाटतात हे हिला सांगा. हे मला बोलते की कॅमेरा तुला व्यवस्थित पकडता येत नाही. तर बघा कसं धरलं मी, बघ
अगं जिकडून अंधार आहे तिकडून धरती, तिकडून घ्यायचं, इकडून उजेड आहे.
तर तर मित्रांनो, आता बघा, आता हा ट्रॅक्टर चाललाय पुढं. हॉर्नची गरज आहे का? रस्त्यात नाही तर कुठून जाईल ट्रॅक्टर? उसात जाईन का?
अरे येड्या ट्रॅक्टरवाला,
नको देते हिले हॉर्न देते आणि जिथे द्यायला पाहिजे तिथे देत नाही.
शी यार, असं म्हणल्यावरती बाजारच व्हायचा आहे आपला. नऊ वाजायचे यायला माघारी.
हो, ते बाजार आपल्याच गावचा आहे.
कुठल्या गावाला चाललोय बाजाराला सांगा ना.
आम्ही खूपच लांब चार किलोमीटर पारगावमध्ये चाललोय.
तर आज पारगावचा बाजार आहे आणि त्या बाजारला आज आम्ही चाललोय ना. आज तुम्हाला दाखवणार आहे की सुंदरी बाजार कसा करते.
हे ऍपलची गाडी, ऍपलची गाडी.
ऍपलची वा
वा
चपले नंबर बघ
मित्रांनो, नंबर बघ ना.
मित्र आहे.
वा, दिवसात लाईट चालू करून ठेव. आता चालू आहे आम्ही.
आज हर्षूचा ब्लॉग आहे. आज हर्षू बोलणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे
मी ब्लॉगिंग करते, तुम्हाला ब्लॉग आवडतोय का बघा.
आज पहिल्यांदा तिला start to end me blogging मध्ये बोलायला सांगितले. सो आज हर्षूचा ब्लॉग आहे. चला,
मग बरगडी मोडली ना, बरगडी तर नसते.
बरगडी मोडली कुठं असते
बरगडी नसते ह्या हाडाला काय म्हणतात?
एकदा हर्षू काय म्हणली होती माहितीये का मला?
खांदा हाड. हा
एकदा पळत पळत आले, लहान होते, आणि येऊन म्हणले, दिदे माझी किडनी फडफड करते, पोट हपकत नाही का त्याला म्हणली होती किडनी फडफड करते.
मी लहान होते तेव्हा. ए दिदे बघत आहेत ना माझ्याकडे हे गाई बनी.
किती झाले? किती झाले?
बघ ना, तुला तर बावत द्या ना.
किती झाले हो? किती झाले? पोट दाखवतो सर माझं.
तर मित्रांनो हा बाजार मी घेतलाय थोडा आणि एक पिशवी संध्याने घेतली म्हणजे माझ्या बहिणीने. आता तिने कशी घेतली बघा, तिला माहित आहे. तर अशी पिशवी घेतली हिने आणि मी अशी घेतली.
बघा बाजार, बघा बाजार केलाय मी. करता येतो का मला पण बाजार? फक्त बार्गेनिंग नीट जमत नाही.
हम्म.
मला दाखवायची रस्ता कुठे दाखवते काही बरं.